पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक तेजश्री पवार यांच्या वतीने अल्पवयीन बालकासंदर्भात कॉमन मिनिमम कार्यक्रम, नवीन कायदेविषयक मार्गदर्शन, चित्रप्रदर्शन तसेच महिला सुरक्षा निर्भया पथक कामकाज, स्वसंरक्षण प्रात्यक्षिक सादरीकरणाचे आयोजन पोलीस अधीक्षक कार्यालय येथे आज बारा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास करण्यात आले. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये निर्भया पथकांच्या मार्फतीने वेगवेगळ्या पद्धतीने प्रबोधनपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सांगलीत उपविभागामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक मोनाली पाटील यांनी मुलांना त्यांच्या करिअरबद्दल good touch bad touch, good habit bad habit, नवीन कायदे, टोल फ्री नंबर एक हजार अठ्ठ्याण्णव एकशे बारावर संपर्क करण्याबाबत तसेच आधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य वापर करण्याबाबत शाळा, कॉलेज या ठिकाणी मार्गदर्शन केले. मिरज उपविभागामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, महिला पोलीस उपनिरीक्षक मीनाक्षी माळी यांनी मिरज येथे श्रीकांत चौक, गांधी चौक, लक्ष्मी मार्केट, वालचंद कॉलेज यासमोर महिलांवर होणारे अत्याचार तसेच सेल्फ डिफेन्सवर आधारित पथनाट्याचे सादरीकरण करण्यात आले. इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सागर गायकवाड यांनी वेगवेगळ्या शाळांमध्ये जाऊन पॉम्पलेट दिलेत. बसस्थानक, वसतिगृह येथे पॉम्पलेट लावण्यात आले. बसमधून प्रवास करणाऱ्या मुलींना समुपदेशन करण्यात आले. विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक पूजा महाजन यांनी महिलांच्या सुरक्षेबाबत आणि दक्षता घेण्याबाबत मार्गदर्शन केले. जत उप उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक मनीषा नारायणकर यांच्या वतीने प्रत्येक शाळेमध्ये सीसीटीव्ही बसवण्याबाबत सूचना देण्यात आल्या. मुलींना मूलभूत अधिकार, स्वतःचे स्व संरक्षण कसे करावे याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. सांगली जिल्ह्यातील निर्भया पथक अधिकारी मोबाईल नंबर सांगली निर्भया पथक प्रमुख महिला पोलीस उपनिरीक्षक मोनाली पाटील, मोबाईल नंबर त्र्याण्णव शून्य पंच्याहत्तर एकशे दहा अठरा. मिरज निर्भया पथक प्रमुख मीनाक्षी माळी, संपर्क त्र्याण्णव शून्य पंच्याहत्तर शून्य एकोणीस शून्य सात. इस्लामपूर निर्भया पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक गायकवाड त्र्याण्णव शून्य पंच्याहत्तर वीस तीनशे. तासगाव निर्भया पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक घोरपडे, मोबाईल नंबर त्र्याण्णव शून्य पंच्याहत्तर शून्य शून्य तीनशे अठ्ठेचाळीस. विटा निर्भया पथक प्रमुख महिला पोलीस उपनिरीक्षक पूजा महाजन त्र्याण्णव शून्य शहात्तर ब्याऐंशी आठशे चव्वेचाळीस. जत निर्भया पथक प्रमुख महिला पोलीस उपनिरीक्षक नारायणकर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस अठ्ठावीस त्र्याऐंशी यावरील मोबाईल नंबरवर कॉल करण्याबाबत मुलींना तसेच महिलांना कोणी त्रास देत असेल कोणालाही न घाबरता पुढे येऊन तक्रार देण्याबाबत, मुलींना त्यांच्यावर होत असलेल्या अन्याय सहन न करता पुढे येऊन तक्रार देण्याबाबत तसेच त्यांचे नाव गोपनीय ठेवण्यात येणार असल्याबाबतचे आवाहन सांगली जिल्हा निर्भया पथक नोडल अधिकारी श्रीमती रितू खोखर यांनी केले. सन दोन हजार चोवीसमध्ये सांगली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार तीन हजार पाचशे बासष्ट जणांवर कारवाई करण्यात आलेली आहे. निर्भया पथकाकडील प्राप्त तक्रारीनुसार भारतीय दंड विधान संहिता कलम तीनशे चोपन्न प्रमाणे शून्य सात गुन्हे दाखल केले आहेत. मोटर वाहन कायदा कलम ई चलन एकशे एकवीस केसेस एक लाख दहा हजार चारशे रुपये दंड तसेच चौसष्ट खटले चौदा हजार आठशे रुपये दंड कोर्टात पाठवलेले आहेत. प्रबोधनपर कार्यक्रम तीनशे त्र्याण्णव घेण्यात आलेत. सन दोन हजार चोवीसमध्ये तीन हजार पाचशे बासष्ट जणांचे समुपदेशन करण्यात आले. या प्रकारे सांगली जिल्हा पोलीस अंतर्गत निर्भया पथक वेळोवेळी शाळा, कॉलेज, महाविद्यालय, गर्दीची ठिकाणे, बाग बगीचा, बस स्थानके, रेल्वे स्टेशन इत्यादी ठिकाणी पेट्रोलिंग करून सेल्फ डिफेन्स प्रबोधनात्मक पथनाट्य तसेच महिला आणि बालक संरक्षा कार्यक्रम आयोजित करून महिला आणि बालकांच्या सुरक्षेसाठी सदैव दक्ष आहे.